जाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव।
Vrudh Badri. Vrudh Badri Badrinath धामपासून 8 kilometre अंतरावर आहे. पूर्वेचा भाग 1380 मीटर उंचीवर alaknanda नदीच्या नयनरम्य किनाऱ्याजवळ आहे. भगवान बद्रीचे तिसरे स्थान जुने बद्री आहे. पुराणात असे सांगितले आहे की नारद मुनींनी या ठिकाणी तपश्चर्या केली होती, म्हणूनच या जागेला नारदांची तपस्थली म्हणून ओळखले जाते. भगवान विष्णू येथे नारदांना वडील म्हणून दिसले. याच कारणास्तव त्या जागेचे नाव वृद्धी बद्री असे ठेवले गेले. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे वर्षभर खुले असते.
आता आपण बुद्धबद्री मंदिराचे दर्शन घेतलेलं आहे. हे दर्शन घेऊन आता आपण जोशीमठच्या दिशेने नरसिंह सरस्वती देवाचं मंदिराचं दर्शन घेऊन आपण पुढे badrinath सरकरता रवाना होऊ. जय भोलेनाथ.
नरसिंह मंदिर. नरसिंह मंदिर उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यातील जोशीमठ किंवा ज्योतिर्मठ शहरात आहे. जोशीमठ शहर हे समुद्रसपाटीपासून 6000 फूट उंचीवर वसलेले आहे आणि शिवाय ते हिमालयाच्या पर्वतरांगांनीही वेढलेले आहे. नरसिंह बद्री मंदिरातील देवाची मूर्ती सुमारे 10 इंच उंच असून ती शालिग्राम दगडाची आहे. मंदिरातील नरसिंहाची मूर्ती कमळावर विराजमान आहे. जोशीमठच्या नरसिंह मंदिरात पूजा केल्याशिवाय बद्रीनाथची यात्रा अपूर्ण राहते अशीही एक धारणा आहे.
Badrinath Dham भारतातील सर्वात जुन्या तीर्थक्षेत्रांपैकी badrinath धाम किंवा बद्रीनाथ मंदिराचे हिंदू धर्मासाठी खूप महत्त्व आहे. 10,279 फूट उंचीवर alaknanda नदीजवळ गढवाल टेकड्यांमध्ये वसलेले हे मंदिर बर्फाच्छादित हिमालय परिसराची निसर्गरम्य दृश्य देते. पवित्र स्थळांचे नैसर्गिक सौंदर्य देशभरातून अनेक पर्यटकांना आकर्षित करते. उत्तराखंड राज्यातील बद्रीनाथ या छोट्याशा गावात वसलेले हे मंदिर भगवान विष्णूला समर्पित आहे, ज्यांना हिंदू धर्मात संरक्षक मानले जाते. बद्रीनाथ मंदिर हे विष्णू अनुयायांसाठी 108 दिव्य देश पवित्र स्थळ पैकी एक आहे आणि इतर 3 स्थळांसह हिंदू धर्मातील सर्वात पवित्र 4 धाम किंवा 4 तीर्थक्षेत्रे आहेत. या मंदिराची स्थापना प्रसिद्ध तपस्वी आदि शंकराचार्यांनी केली होती असे मानले जाते. देवी देवतांच्या विविध मूर्तींव्यतिरिक्त बद्रीनाथ मंदिरात भगवान विष्णूंची 1 मीटर उंच काळ्या पाषाणाची मूर्ती आहे, जी 8 स्वयंव्यक्त क्षेत्रांपैकी एक मानली जाते. विष्णू मंदिराला भव्य रंगाने रंगवलेले भव्य द्वार आहे. मंदिरात तप्त कुंड, गरम पाण्याचा झरा देखील आहे, ज्यामध्ये औषधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. बद्रीनाथ मंदिराचा इतिहास आणि धार्मिक महत्त्व. एका प्रचलित आख्यायिकेनुसार भगवान विष्णू बद्रीनाथ मंदिराच्या सध्याच्या जागेवर आले होते, जेथे ते ध्यान करू शकतील अशी शांत जागा शोधत होते. अखंड शांततेने वेढलेले विष्णू ध्यानात इतके मग्न झाले होते, त्यांना आपल्या शरीरातील कडाक्याची थंडीही जाणवत नव्हती. देवी lakshmi, जी त्यांची पत्नी होती, तिने स्वतःला बद्री वृक्षाच्या रूपात, ज्याला जुजुबे देखील म्हटले जाते, म्हणून प्रकट केले, जेणेकरून ते प्रतिकूल हवामानाच्या परिस्थितीपासून संरक्षित आहेत. लक्ष्मीच्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान विष्णूंनी या जागेचे नाव बद्रिकाश्रम ठेवले.
माणा गाव. बद्रीनाथपासून 4 किलोमीटर दूर भारताचे शेवटचे गाव माणा आहे. या गावात अशी मान्यता आहे की या गावात आल्यावर गरिबी दूर होते. असे म्हटले जाते की या गावावर भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळाला आहे. चीनच्या सीमेला लागलेले उत्तराखंडचे हे शेवटचे गाव आहे. गावाचे पुरातन नाव मणिभद्र आहे. यात्रेकरू येथे alaknanda आणि सरस्वती नदीचे संगम पाहायला येतात. त्याशिवाय गणेश गुफा, व्यास गुफा आणि भीमपूल देखील आकर्षणाचे ठिकाण आहे. व्यास गुहा. बद्रीनाथपासून काही किलोमीटर अंतरावर माणा गावात असलेली व्यास गुहा ही एक प्राचीन गुहा आहे. असे मानले जाते की हिंदू महाकाव्य महाभारत ऋषी व्यासांनी याच गुहेत गणेशाच्या मदतीने रचले होते. व्यास गुहेजवळ गणेश मंदिर देखील आढळते. yogdhyan badri. पांडुकेश्वरमध्ये alaknanda नदीच्या किनारी असलेल्या गोविंद घाटाजवळ श्री narayan योगध्यान स्वरूपात वसलेले आहे. या मंदिरात भगवान श्री विष्णू यांची मूर्ती स्वयंभू शाळीग्राम स्वरूपात स्थापित झाली आहे. येथे भगवान विष्णू योगध्यान स्वरूपात श्रद्धाळूंना दर्शन देऊन त्यांना मोक्ष प्रदान करतात. योग ध्यान मंदिर हे badrinath मंदिराप्रमाणे प्राचीन मानले जाते. असे मानले जाते की पांडुकेश्वरमध्ये 5 पांडवांचा जन्म झाला होता.
ओम नमो भगवते वासुदेवाय. आम्ही पंचकेदार यात्रा पूर्ण करून पंचबद्री किंवा सप्तबद्री यात्रा करण्याच्या उद्देशाने आज पंडुकेश्वर येथे आलेलो आहोत. आज सकाळी आमचं badri vishal म्हणजे जे बद्रीनाथाचं मंदिर आहे तिथे अत्यंत सुंदर दर्शन झालं. त्याच्यानंतर माना गावाला फिरून आलो. काल आम्ही vrudh badri, ध्यानबद्री आणि नरसिंह मंदिर जे आहे जोशीमठचं त्यालाही एक बद्री मानलं जातं. असे 3 मंदिरं कंप्लीट करून चौथं मंदिर बद्री विशालचं आणि आज पाचवं जे मंदिर आहे ते पंडुकेश्वराचं मंदिर आहे. याच्याबद्दलची आख्यायिका अशी सांगितली जाते की राजा पंडू जे होते त्यांनी आपल्या वानप्रस्थाश्रमामध्ये इथे वास केला होता आणि त्यांचं निधन या ठिकाणी झालं होतं. नंतर ज्या वेळेला स्वर्गारोहिणी करण्यासाठी पांडव या रस्त्याने आले त्यावेळेला त्यांना असं आढळलं की आपल्या पित्याने इथे भगवान विष्णूंचं मंदिर बांधलेलं आहे आणि इथेच त्यांचा स्वर्गवास झाला, म्हणून त्यांचं श्राद्ध आणि तर्पण या ठिकाणी केलं. त्यामुळे या स्थानाला पंडुकेश्वर असं नाव आहे. आणि 5 बद्री किंवा सप्तबद्रीपैकी एक बद्रीनाथाचं मंदिर आहे. इथे तुम्ही बघू शकता अत्यंत सुंदर अशी कलाकृती आहे मंदिरांची. खूप पुरातन मंदिर आहे आणि आम्हाला अत्यंत मोकळा असा व्ह्यू मिळालेला आहे इथे, जो आपल्याला कोणत्याही बद्रीनाथाच्या मंदिरात मिळू शकत नाही. अत्यंत सुंदर मंदिर आहे, जुनं पुरातन मंदिर आहे, स्थापत्यशास्त्र कलेचा नमुना आहे. आणि याच्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत तपोवनला. तिथून आम्ही उद्या करणार आहोत भविष्य बद्री आणि adi badri. अशा तऱ्हेने आमचा सप्तबद्री करण्याचा जो संकल्प होता तो भगवान narayan पूर्ण करो हीच सदिच्छा. ओम namo narayan.
आपण आता भविष्यबद्रीच्या दिशेने निघालोय. तर बघा समोर दिसतंय भविष्य बद्री.
भविष्य बद्री हे मंदिर भगवान विष्णूंच्या मंदिरांनीही बांधले गेले आहे. असे म्हणतात की अगस्त्य ऋषींनी येथे तपश्चर्या केली होती आणि आदिगुरु शंकराचार्य यांनी स्थापना केली होती. badrinath धामचे दरवाजे उघडल्यावरच या मंदिराचे दरवाजे उघडले जातात. जेव्हा badrinath धामचे दरवाजे बंद असतात तेव्हा या मंदिराचेही दरवाजे बंद असतात. येथे जन्माष्टमीला यात्रा भरते. दर 3 वर्षांनी भरणारी यात्रा असल्याने स्थानिक लोक या यात्रेला जाख मेळा म्हणतात.
मित्रांनो, आज आपण भविष्यबद्रीला आलेलो आहोत. ओम namo narayan. काल आपण बद्रीनाथाला सुंदरपणे व्यवस्थित असं दर्शन झालं. त्याच्यानंतर आपण पांडुकेश्वर येथे yogdhyan बद्रीचं दर्शन घेतलं आणि आता आपण आहोत भविष्य बद्रीला. याच्याबद्दलची आख्यायिका अशी सांगितल्या जाते की badri vishal जे मुख्य बद्रीनाथाचं स्थान आहे त्या ठिकाणी नर आणि narayan नावाचे दोन पर्वत आहेत. ते पर्वत ज्या वेळेला एकमेकांमध्ये विलीन होतील किंवा दोन आजूबाजूला असणारे पर्वत एकमेकांमध्ये मिसळले जातील तेव्हा बद्रीनाथाला जाण्याचा रस्ता बंद होईल. किंवा दुसरी एक आख्यायिका अशी आहे की जोशीमठमध्ये नरसिंह मंदिरामध्ये जी नृसिंहाची मूर्ती आहे तिचा हात जो आहे तो दिवसेंदिवस बारीक होत चालला आहे. ज्या दिवशी तो हात अगदी त्या मूर्तीपासून गळून पडेल त्या दिवशी बद्रीनाथाला जाण्याचा रस्ता बंद होईल आणि त्या दिवसापासून badri vishal जे आहेत भगवान badri vishal त्यांची पूजा भविष्य बद्री या ठिकाणी सुरू होईल. त्या ठिकाणी आज आम्ही आहोत. आमचे पंचकेदार जे आहेत ते आम्ही कल्पेश्वरला पूर्ण केले आणि तिथूनच पंचबद्रीची यात्रा आमची सुरू झाली. ध्यानबद्री जे आहे कल्पेश्वरच्या जवळच ध्यानबद्री आहे. त्याच्यानंतर पुढे आम्ही वृद्धबद्री केलं. त्यानंतर पुढे आम्ही yogdhyan badri केलं जे पांडुकेश्वरला आहे. badri vishal झालं आणि भविष्यबद्रीला आज आम्ही आलेलो आहोत आणि उद्या आम्ही adi badri केल्यानंतर आमचे पंचबद्री आणि पंचकेदार ही यात्रा पूर्ण होईल. धन्यवाद. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. बोला badri vishal भगवान की.
adi badri. असे मानले जाते की badrinath धामच्या आधी adi badri भेट द्यावी. adi badri हे भगवान विष्णूंची सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. adi badri 16 मंदिरांचा समूह असून त्यापैकी 14 मंदिरे आजही सुरक्षित आहेत. असे म्हटले जाते की ही मंदिरे पांडवांनी स्वर्गात जाण्यासाठी तयार केली होती. असेही म्हटले जाते की adi badri मंदिराचा 8व्या आणि 11व्या शतकाच्या दरम्यान कातुरी राजवंशाच्या राजांनी बांधले होते. मुख्य मंदिरात विष्णूची 3 फूट उंच मूर्तीची पूजा केली जाते. या मंदिरात भगवान सत्यनारायण, lakshmi माता, भगवान शिव, काली माता, अन्नपूर्णा देवी, राम लक्ष्मण सीता, गौरी, कुबेर भगवान, चकबान आणि हनुमानजी इत्यादींसह इतर देवतांच्या मूर्ती आहेत. adi badri हे कर्णप्रयागपासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. येथे गुप्त वंशातील अनेक मंदिरे आढळतात. या मंदिरांपैकी मन narayan मंदिर हे सर्वात लोकप्रिय आहे. मंदिराचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत आणि मंदिराच्या आत काळ्या दगडात कोरलेली त्यांची मूर्ती आहे. त्याला गदा, कमळ, चक्र धारण केलेले चित्र आहे.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानिगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. नमस्कार. आज आपण आहोत आदिबद्रीला. सकाळी आपण भविष्यबद्री केलं आणि आता आदिबद्री. अशा तऱ्हेने आज आपली सप्तबद्री यात्रा पूर्ण झालेली आहे. सुरुवातीला आपण फक्त पंचकेदार करायचं असं ठरवलं होतं, परंतु पंचकेदार पूर्ण करता करता आपल्या असं लक्षात आलं की बद्रीनाथाच्या जे 5 बद्री आहेत तेही जवळ आहेत, पण 5 बद्री करता करता असं लक्षात आलं की सप्तबद्री आहेत तेही आपले होऊ शकतात. तर अशा पद्धतीने शेवटचं केदार कल्पेश्वर ज्यावेळेस आम्ही पूर्ण केलं, त्याचनंतर तिथे ध्यानबद्रीला गेल्यानंतर आमची पंचबद्रीची किंवा सप्तबद्रीची सुरुवात झाली. त्याच्यानंतर पुढे वृद्धबद्री, त्याच्यानंतर yogdhyan badri, त्याच्यानंतर badri vishal जे बद्रीनाथ म्हणून ओळखले जातात, त्याच्यानंतर एक bhavishya badri आणि आता adi badri, अशा तऱ्हेने. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरसिंह मंदिर जे आहे तिथली नरसिंह मूर्ती आहे ती पण एक बद्रीनाथाचं हे समजलं जातं जोशीमठचं, तेही एक आम्ही पूर्ण केलं. अशा तऱ्हेने सप्तबद्रीची यात्रा आज आम्ही पूर्ण केली. भगवान भोलेनाथाची कृपा आमच्यावरती याच्यापूर्वीपासून आहेच. आम्ही 5 कैलास पूर्ण करायची संकल्प केला होता, त्याप्रमाणे आमचे काही जणांचे 3, काही जणांचे 2, काही जणांचे 4, काही जणांचे 5 कैलास पूर्ण झाले. त्याच्यानंतर अचानक पंचकेदार पूर्ण करायचं लक्षात आलं. अशा तऱ्हेने पंचकेदार यात्राही आमची पूर्ण झाली यावर्षी, मागच्या वर्षीपासून सुरू केलेली, आणि आज सप्तबद्रीची यात्रा पण त्याच्यासोबत आम्ही पूर्ण केलेली आहे. भगवान भोलेनाथांच्या बरोबरीने भगवान महाविष्णूंचे आशीर्वादही आमच्या पाठीशी आहेत. त्यांच्या कृपेनेच आम्ही हे सर्व पूर्ण करू शकलो, त्यामुळे त्यांना आम्ही कोटी कोटी धन्यवाद देतो. ओम namo narayan. बोला पार्वती पते हर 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 महादेव.